प्रसिद्ध मूर्तिकार आबा चव्हाण यांचे निधन. मालवण तालुक्यातील गोळवण शिसेगाळूवाडी येथील रहिवासी तथा प्रसिद्ध गणेश मूर्तिकार चंद्रकांत उर्फ आबा जगन्नाथ चव्हाण, वय वर्षे एकोणसाठ, यांचे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने रविवारी रात्री राहत्या घरी निधन झाले. चंद्रकांत चव्हाण हे गोळवण दशक्रोशीत आबा या टोपण नावाने सर्वत्र परिचित होते. मागील काही वर्ष ते गणपती मूर्तींसाठी लागणारी माती वितरित करीत होते. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात व गोवा राज्यातही त्यांच्याकडील गणपती मातीला मोठी मागणी होती. गोळवण दशक्रोशीत सामाजिक कार्यकर्ते तथा दानशूर व्यक्तिमत्व म्हणून परिचित होते. गरजू गरजवंतांना आपल्याकडून शक्य तेवढी होणारी मदत करण्यात ते नेहमीच पुढे होते. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांचा मोठा मित्रपरिवार होता. गोळवण परिसरात होणाऱ्या सर्व धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय कार्यक्रमात ते नेहमीच सक्रियपणे सहभागी होत होते. आकर्षक गणपती मूर्ती बनवण्याबरोबरच आकर्षक रंगसंगती करण्यात ते तरबेज होते. अजातशत्रू व्यक्तिमत्व व मनमिळाऊ स्वभावाने ते सर्वांशी परिचित होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन भाऊ, बहिणी, भावजया, पुतणे, मेहुणे, भाचे, नातवंडे असा मोठा परिवार आहे. येथील वारकरी सांप्रदायिक तथा पोस्टाचे सेवानिवृत्त कर्मचारी नामदेव चव्हाण, रिक्षा व्यावसायिक तथा भजनीबुवा एकनाथ चव्हाण यांचे ते ज्येष्ठ बंधू, तर पोईप ग्रामपंचायतचे सरपंच श्रीधर नाईक व व्यावसायिक मंगेश नाईक यांचे ते भाऊजी होत. त्यांच्यावर सोमवारी सकाळी गोळवण येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गणेश मूर्तिकार, विविध क्षेत्रातील मान्यवर, हितचिंतक, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Janadesh.